नमस्कार मित्रांनो, नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने या महाराष्ट्राच्या तिजोरीची खूप मोठी लूट, पर्यावरणाचं खूप मोठं नुकसान आणि खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होणार हे पक्क आहे. कारण महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी जो अधिकारी नेमलाय कुंभमेळ्यासाठी तो सराईत लुटारू आहे, सराईत भ्रष्टाचारी आहे आणि या माणसाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हजारो कोटीच्या ठेवी मोडून या महानगरपालिकेवरती बावीस हजार कोटीचं कर्ज करून तो बाजूला झालेला आहे. आणि अशा भ्रष्ट माणसावरती आम्ही चौकश चौकशी बसवलेली आहे, त्याची तक्रार केलेली आहे. राज्य शासन ज्या माणसाच्या भ्रष्टाचाराची चौकशी करते, अशा भ्रष्टाचारी माणसाला घरी बसून त्याला जेलमध्ये घालवण्याऐवजी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला नाशिकच्या कुंभमेळ्याचं अध्यक्ष केलेलं आहे. पंधरा हजार ते वीस वीस हजार कोटी रुपयाची जी काही तरतूद होणार आहे त्यातले ऐंशी टक्के रुपये हे खाणार, हे मी परवाच चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवून टाकला होता तसंच सिद्ध झालेलं आहे. आता काल त्यांनी नऊ कोटी रुपयाचं कॅमेरे बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट जे गेल्या वेळी नऊ कोटीला होतं ते तीनशे कोटी रुपयाचं काढलेलं आहे. मित्रांनो, फरक लक्षात घ्या, नऊ कोटी कुठे आणि तीनशे कोटी कुठे, म्हणजे जे काम नऊ कोटीत गेल्या वेळी झालं त्याला आता तीनशे कोटी रुपयाची हे बिलं जोडणार आहेत. शहनशाह अकबराच्या काळामध्ये अकबराच्या सल्ल्यामुळे किंवा आग्रहामुळे कुंभमेळ्याला अकबराने काही दानपत्र दिली, अकबराने काही सुविधा दिल्या आणि अकबराने बिरबलाच्या प्रेमामुळे त्याचा हिशोब कधी विचारला नाही. तेव्हापासून कुंभमेळ्याचा हिशोब कुणी मागत नाही, कुणी देत नाही, अशी परंपरा आहे. त्याचा गैरफायदा घेण्यासाठी म्हणून असे सगळे चोर, लुटारू, उच्चक्के या कुंभमेळ्यामध्ये घुसले. तर हा साधूंचा मेळा राहिला नाही, हा संधी साधूंचा मेळा होतोय आणि हा चोरांचा मेळा होतोय, हे चुकीचं आहे. पैशाच्या मागे लागलेले लोक जर ह्याचे अध्यक्ष केले तर हे अशा प्रकारे नऊ नऊ कोटी कुठे आणि तीनशे कोटी कुठे असा प्रचंड मोठा भ्रष्टाचार चालू आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली एक मत विकत घेतलं असतं तरी अटल बिहारी वाजपेयी हे त्या काळात प्राईम मिनिस्टर झाले असते, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं अशा प्रकारची तडजोड केली नाही. भय, भूक आणि भ्रष्टाचार याच्या बाबतीत त्यांनी कोणतीही तडजोड केली नाही. आज त्याच वाजपेयींना त्यांनी मान खाली घातली असेल आणि हे काय चाललंय त्यांच्या पक्षामध्ये याची त्यांची त्यांनाच लाज वाटली असेल. मित्रांनो, शर्मेने त्यांची मान खाली गेली असेल. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे चारित्र्यवान लोक राजकारणात नाहीत, चाल चरित्रावर चरण ह्याच्याबद्दल कुणीच बोलत नाहीये. उठसूट प्रत्येक भ्रष्टाचाराला घ्यायचं, त्याला पवित्र करायचं, उठसूट प्रत्येक भ्रष्टाचार अधिकाऱ्याला प्रमोशन द्यायचं. ह्या भ्रष्टाचारी शेखर सिंगला प्रमोशन केलं त्यावेळी ज्या सेक्रेटरी आहेत व्ही राधा म्हणून, त्यांनी त्याच्यावरती प्रिय असं लिहिलं. म्हणजे भ्रष्टाचार करणारे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि राजकीय लोकांना पण किती प्रिय हा त्याचा पुरावा आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या पंचनामे झालेले नाहीत, त्याला नुकसान भरपाई मिळालेली नाहीये, त्याला कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाहीये. त्याच प्रकारे इथल्या हॉस्पिटलची अवस्था खराब आहे. त्याच प्रकारे दोन हजार दोनशे कोटी सरकारच्या तिजोरीत नाहीत म्हणून साठ सहासष्ट हजार शाळा या महाराष्ट्रातल्या बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत. या महाराष्ट्रातील जवळपास चाळीस टक्के शिक्षकांच्या जागा मोकळ्या आहेत. एवढी सगळी विदारक भयानक परिस्थिती असताना कुंभमेळ्याच्या नावावरती एवढी उधळपट्टी करणं आणि त्या भ्रष्टाचारी लोकांना एवढं घुसायला संधी देणं हे चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये एक मोठा उद्रेक होईल आणि ह्या सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना जनता पण झोडपून काढेल आणि सिंहस्थ मेळ्यात येणारे साधू संत संन्यासी फकीर जोगी हे सुद्धा या भ्रष्टाचारांना झोडून काढतील आणि अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ नये ही सरकारची जबाबदारी आहे. हा मेळा भ्रष्टाचारांचा मेळा न होता साधू संतांचा झाला पाहिजे, कमीत कमी खर्चामध्ये झाला पाहिजे. अकबराच्या वेळी जे काही तुफान खर्च होत होता तसा न करता शिवाजी महाराजांच्या काळात जसं आटोपशीर कार्यक्रम व्हायचे तशा प्रकारचे कार्यक्रम झाले पाहिजेत. अन्यथा लोक जे काय करतील, आता तपोवनमध्ये जे काय चाललेले, साधुग्रामवरती चाललेले, अशाच प्रकारची लाट सगळ्या महाराष्ट्रात निर्माण होईल आणि सरकारच्या विरोधात अशा प्रकारची लोक जनभावना तयार होणं हे योग्य नाही. सरकारने याची योग्य काळजी घ्यावी आणि लक्षात घ्या, येणारे सगळे भस्म कपाळाला लावणारे येतं, पण इथे सगळे आपल्या खिशाचा विचार करणारे येतं. सामान्य जनतेच्या खिशात हात घालू नका, सामान्य जनाच्या दुःखावरती मीठ चोळू नका, हेच आमचं सरकारला म्हणणं आहे. आणि जो भ्रष्टाचारी कमिशनर तिथं नेमलेला आहे शेखर सिंग, त्याला ताबडतोब हकालपट्टी करा, अन्यथा सगळेचे सगळे पैसे मातीत जाऊन साधू संतांना सुद्धा कुठलीही सुविधा मिळणार नाही. त्यामुळे जनतेचा रोष आणि साधू संतांचा शाप हे दोन्ही एकावेळी राज्य सरकारला पाहायला मिळतील. तसं होऊ नये म्हणून लवकरात लवकर ताबडतोब हकालपट्टी करा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची आणि कुंभमेळा पवित्र ठेवा, त्याला भ्रष्टाचाराचं कुरण करू नका.